नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण आणि क्रूर हत्या प्रकरणात बचाव पक्षाने मागितलेले डिजिटल पुरावेची प्रत देण्यासाठी अभियोग पक्षाने वेळ मागितल्याने शुक्रवारी होणारी सुनावणी पुढे ढकलण्यात आली. पुढील सुनावणी सात फेब्रुवारीला होईल. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची टाकळी फाटाजवळ अपहरण करून त्यांची क्रूर हत्या करण्यात आली. खून प्रकरणासह अवधा कंपनीला दोन कोटी रुपयाची खंडणी मागणी, याच कंपनीच्या मस्साजोग प्रकल्पावरील भांडण व तेथील दलित सुरक्षा रक्षकाला जातीवाचक शिव्यागाळ या तिन्ही प्रकरणाची एकत्रित सुनावणी येथील विशेष मोक्का न्यायाधीश पटवर्धन यांच्या न्यायालयात सुरू आहे. अलीकडच्या काळात झालेल्या सुनावणीमध्ये वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, महेश केदार, जयराम चाटे, प्रतीक घुले, सुधीर सांगळे हे फरार आरोपी आणि फरार आरोपी कृष्णा आंधळे यांच्यावर कट खून, कट करून खून, खंडणी, जातीवाचक शिव्यागाळ केल्याचे आरोप निश्चित करण्यात आले. त्यानंतरच्या सुनावणीत सरकारी पक्षाकडून पुराव्याची यादी न्यायालयासमोर सादर करण्यात आली. दरम्यान डिजिटल पुराव्याची प्रत अद्यापही आरोपींना मिळाली नसल्याचं बचाव पक्षाने न्यायालयात सांगितलं होतं. त्यावर न्यायालयाने पुढील सुनावणी अगोदर ही प्रत देण्याचे निर्देश दिले होते. मात्र लॅपटॉप फॉरेन्सिक लॅबकडे तपासणीसाठी असल्याने ही प्रत देण्यात सरकारी तर पक्षातर्फे विशेष सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांनी वेळ मागितला आहे. त्यामुळे न्यायाधीश पटवर्धन यांनी पुढील सुनावणी सात फेब्रुवारीला ठेवली आहे असंही बोललं गेलं आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.